पश्चिम बंगाल येथील कोलकाता येथे एकतीस वर्षीय ज्युनियर महिला डॉक्टरवरती झालेल्या अत्याचार आणि हत्या प्रकरणाने आता संपूर्ण देशामध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. एका निवासी डॉक्टरवरती अत्याचार झाला आणि तिची निर्घृणपणे अमानवी पद्धतीने तिची हत्या करण्यात आली आणि त्याचे पडसाद आता आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. दिल्ली येथे काल आंदोलनं झाली, निषेध व्यक्त करण्यात आला या घटनेच्या विरोधात आणि आता आपण बघतोय की mumbai मध्ये सुद्धा ठिकठिकाणी महत्त्वाच्या हॉस्पिटल्समध्ये, रुग्णालयामध्ये आंदोलनं होत आहे. सध्या आम्ही उपस्थित आहोत जे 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 रुग्णालयामध्ये आणि त्या ठिकाणी हे डॉक्टर जे आहेत ते निषेध व्यक्त करताना बघायला मिळत आहे. आम्हाला संरक्षण द्या अशी ते मागणी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. कोलकाता इथे जी घटना घडली त्याचे पडसाद आता देशभरामध्ये उमटताना बघायला मिळत आहे. काय मागणी आहे या घटनेनंतर, कशा पद्धतीने तुमच्यावरती परिणाम झालेला आहे?
अ, जसं सगळ्यांना माहिती आहे, अ, दिनांक नऊ तारखेपासून जो पश्चिम बंगालमध्ये जो काही एक अमानुष अत्याचार आमच्या एका फिमेल डॉक्टरवर झाला तो अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय घृणास्पद आहे. त्याच्यामुळे हे पूर्ण अ, भारतभर आणि पूर्ण maharashtraतील शासकीय मेडिकल कॉलेज आणि या बी एम सी मेडिकल कॉलेजमध्ये त्याचे जे पडसाद उमटत आहेत त्याच्यामध्ये काल आम्ही संध्याकाळी कॅन्डल मार्च आणि आजपासून सकाळी नऊ वाजल्यापासून सगळ्यांनी पूर्ण maharashtraभर हे इलेक्टिव्ह सर्व्हिसेस बंद करण्याचा निर्णय सेंट्रल मार्चच्यातर्फे प्रत्येक मेडिकल कॉलेजमध्ये घेण्यात आलेला आहे. तर प्रामुख्याने मागण्या आमच्या अशाच आहेत की त्या ज्या मुलीला आहेत ती सगळ्यांची एक आमची बहीण होती, एक डॉक्टर्स होती आणि एक महिला होती, तर तिला तिच्या ह्या अमानुष अ, अ, कार्य करणाऱ्या लोकांवर लवकरात लवकर सेंट्रल एजन्सीद्वारे लवकरात लवकर त्यांच्यावर पूर्णपणे एक तातडीची पूर्ण कार्यवाही व्हावी आणि त्या अ, महिलेला एक आणि डॉक्टरला हा न्याय मिळवून द्यावा. त्याच्यासोबत आमच्या काही आमच्या राज्य शासनाकडून पण काही मागण्या आहेत ज्या पूर्ण आपल्या ज्या maharashtraमध्ये सर्व जे शासकीय मेडिकल कॉलेज आहेत त्याच्यामध्ये असणारा जो सिक्युरिटीचा जो ऑडिट आहे तो बऱ्याच कॉलेजचा झालेला नाही आहे. बऱ्याच ठिकाणी जे सिक्युरिटीच्या ज्या जागा आहेत त्या व्हॅकंट आहेत आणि ज्या काही सिक्युरिटी आहेत त्या वेल इक्विप्ड नाही आहेत. C T C C T V cameras तुम्ही जर बघितलं आपल्या जे जे हॉस्पिटलमध्ये पण आपण मागणी करून पण आणखी सी सी टी व्ही कॅमेरे दिलेले नाहीत. आणि हॉस्टेलचा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे, वेळोवेळी आपण त्यांना हॉस्टेल संबंधित प्रत्येक वेळेस जो स्ट्राईक आहे करून त्याच्यासोबत आणखी आम्हाला अपडेट त्यांनी काही दिले नाहीत. आमच्या ह्या सगळ्या मागण्या आहेत की आमच्या राज्य शासनानं आणि बाकीचा जो वेस्ट बेंगॉलचा जो इश्यू आहे तो सेंट्रल म्हणजे ज्या सेंट्रल जो मिनिस्ट्री आहे त्यांनी पण हा जो इश्यू आहे तो प्रायोरिटीवर घ्यावा आणि रेसिडेंट डॉक्टर्सना न्याय द्यावा.
नक्कीच या घटनेनंतर कुठेतरी डॉक्टर सेफ नाही असं वाटतंय का?
अ, ह्या घटनेवरून डॉक्टर्सच असं नाही म्हणू शकत. ओव्हरऑल एक महिला कुठे पण या देशात सेफ आहे असं याच्यावरून दिसून येतं. अ, याच्या आधी अशी कृत्य झालेली आहेत बाकीच्या इतर महिलांवर, त्यामुळे हे फक्त एक डॉक्टरसाठी नाही तर इन जनरल प्रत्येक महिलेसाठी आहे. असं हे जर झालं तर याच्यापुढे आपण नेहमी म्हणतो की बेटी बचाव बेटी पढाव, पण जर असं होत राहिलं तर याच्यापुढे लोकांनी त्यांच्या मुलींना शिक्षणासाठी बाहेर किंवा कामासाठी बाहेर कसे पाठवणार आहात?
तर याच्यामुळे आम्ही एक हे केलं की या याच्यावरून कृत्यावरून एक central healthcare protection act जो आहे तो अंमलात आणला गेला पाहिजे, जेणेकरून याच्यावर कारवाई होईल, एक तातडीने कारवाई झाली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. आणि तसेच जर भविष्यात असे कोणी कृत्य केले तर त्याच्यासाठी एक न लॉ असला पाहिजे आणि एक तातडीने त्याला शिक्षा मिळाली पाहिजे.
नक्कीच, तर आपण बघितलं तर त्यांच्यामध्ये पोस्टर्स आहेत, don't hurt the healers, जो तुम्हाला वाचवतो त्याला तुम्ही हर्ट करू नका, अशा प्रकारचं अशा प्रकारचे अशा आशयाचे त्यांच्या हातामध्ये पोस्टर्स बघायला मिळत आहे. सेव्ह the saviour, जो तुम्हाला वाचवतो त्याला आता तुम्ही वाचवा, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी जे जे रुग्णालयामध्ये डॉक्टर्स करताना बघायला मिळत आहे. खरं तर कोलकाता येथे जी घटना घडली, ज्या ज्युनियर डॉक्टरवरती जे अत्याचार झाले त्याचे पडसाद आता ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. देशभरामध्ये ठिकठिकाणी जे शासकीय रुग्णालय आहेत त्या ठिकाणी आंदोलनं हे डॉक्टरांच्या मार्फत होताना बघायला मिळत आहे आणि कोणकोणत्या सुविधा या हॉस्पिटल्समध्ये शासकीय रुग्णालयामध्ये दिल्या पाहिजेत याची मागणी आता हे डॉक्टर्स जे आहेत आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून करताना बघायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह सीमा आढे, zee 24 तास, mumbai.
Zee चोवीस तास.